भारतीय ज्वेलरी क्षेत्रात कौशल्य, प्रशिक्षण आणि संरक्षणाच्या आधारे जागतिक नेतृत्वाची क्षमता, जे टी जी जे एस शोमध्ये तज्ज्ञांचे मत. भारतीय ज्वेलरी उद्योगाचा कणा असलेले कारागीर, त्यांच्या सबलीकरणासाठी केंद्र व राज्य शासनाने धोरणात्मक पावले उचलली पाहिजेत, असे मत प्रीमियम थीमॅटिक आठशे अडतीस जेम्स अँड ज्वेलरी शोमधील विविध तज्ज्ञांनी मांडले. या उद्योगातील पॉलिशिंग, सेटिंग, फिनिशिंग यासारख्या प्रक्रियेमध्ये सहभागी सुमारे तीन लाख कारागीर भारतात कार्यरत असून या बळकटी या क्षेत्राला बळकटी देणे ही काळाची गरज असल्याचे सर्वांचे म्हणणे आहे. या कार्यक्रमाचे आयोजन ज्वेल ट्रेड्स प्रायव्हेट लिमिटेडतर्फे करण्यात आले असून श्री गोविंद वर्मा यांच्या नेतृत्वाखालील जे टी जी जे जे एस संस्था गेल्या अनेक वर्षापासून ज्वेलरी मूल्य साखळीतील प्रत्येक घटकाला एकत्र आणणारे एक महत्त्वाचे व्यासपीठ बनली आहे. श्री वर्मा म्हणाले, जे टी जी जे जे एस केवळ एक प्रदर्शन नसून भारतीय ज्वेलरी क्षेत्रासाठी एक चळवळ आहे. भारतांच्या भारताच्या कारागिरांना योग्य मान्यता, प्रशिक्षण व संरक्षण मिळाले पाहिजे. जागतिक बाजारपेठ आपल्याला स्वीकारण्यासाठी तयार आहे, पण त्यासाठी योग्य परिसंस्था उभारणे गरजेचे आहे. विधान परिषदेचे सभापती श्रीराम शिंदे यांनी यावेळी सांगितले की महाराष्ट्र राज्य हे ज्वेलरी क्षेत्रातील कारागीर विकासासाठी देशात मॉडेल ठरू शकते. या क्षेत्रात मध्यम व लघु उत्पादकांना कर सवलती, प्रशिक्षण संस्था आणि ज्वेलरी क्लस्टरचे योजनाबद्ध विकास यासाठी शासनाने पुढाकार घ्यावा. कार्यक्रमात ज्वेल मेकर वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष श्री संजय शहा यांनी सांगितले की भारतीय ज्वेलरीचा झपाट्याने वाढणारा बाजार नव्या ट्रेंडकडे वळतो आहे. युवकांना मिनिमल फ्युजन डिझाईन्स, नैसर्गिक हिरे आणि प्रयोगशाळेत तयार होणारी डिझाईन ज्वेलरी अधिक आकर्षक वाटते. डिजिटल व्यापार आता दुसऱ्या तिसऱ्या श्रेणीतील शहरांपर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे नवोन्मेष, पारदर्शता आणि कौशल्यपूर्ण मनुष्यबळ यामुळे आपण जागतिक नेतृत्व करू शकतो. S nine T V news, वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आणि ज्वेल्स ट्रेंड्स या नावाने होत आहे. गेल्या वीस वर्षापासून अशा पद्धतीचं संपूर्ण देशभरातून सोने आणि चांदीमध्ये काम करत असलेले व्यापारी हे एकत्रितरित्या त्यांचं एक्झिबिशन भरतं. त्याची कारागिरी असेल, त्याच्याबरोबर ते खरेदीदार असतील आणि सर्व ऑर्गनायझेशनचे चीफ असतील, हे सगळेजण एकत्रित येतात आणि एकत्रित एकूणच आपल्या व्यवसायाला कशी बढती मिळेल, आपल्या व्यवसायात काय कमी आहे, आपल्या व्यवसायाला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सरकारच्या माध्यमातून काय पद्धतीनं आपल्याला संरक्षण मिळू शकतं, कोणत्या पद्धतीनं पॉलिसी आणली पाहिजे की जेणेकरून ग्राहकाला पण फायदा होईल आणि व्यापाऱ्यांना पण फायदा होईल आणि इंटरनॅशनल पॉलिसीची त्याची तुलना होईल, अशा पद्धतीनं हे ऑर्गनायझेशन अतिशय महत्त्वाचं आहे. आमचे वर्मा साहेब आणि संजय शहा साहेब यांनी त्यांच्या सगळ्या या संकल्पनेतून हे एक्झिबिशन गेल्या वीस वर्षापासून भरत आहे. मी देखील दोन हजार सोळा साली देखील गृहराज्यमंत्री असताना या एक्झिबिशनचं इनॉग्रेशन केलं होतं. त्याच्यानंतर आता दुसऱ्यांदा मी इनॉग्रेशनसाठी आलेलो आहे. निश्चितच शेवटी माणसाला जीवन जगत असताना सोन्याचं काही ना काही आपल्याजवळ असावं असं ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस सोनं हे किती महत्त्वाचं आहे आणि सोन्याचे भाव गगनाला भिडलेले असताना देखील प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याकडे सोन्याचा दागिना असला पाहिजे ही भावना असते. आणि म्हणून सोनं कितीही महाग झालं तरी सोनं लोकांना हवं आहे. आणि म्हणून या एक्झिबिशनचं उद्घाटन करत असताना संपूर्ण देशभरातून इथे सहा हजार किती टन छे टन
टन छे
सात टन सात हजार किलो.
सात हजार किलो,
सात हजार किलो
सात टन.
सात टन एवढं सोनं या एक्झिबिशनमध्ये उपलब्ध आहे.
सात सौ करोड, सात सौ करोड,
आणि म्हणून मी त्यांना निश्चितच म्हटलं
सात सात हजार करोड
सात हजार करोड, सात हजार करोड.
सात हजार करोड सात हजार करोडचं सोनं या एक्झिबिशनमध्ये आहे आणि सात हजार किलो आहे, सात टन आहे.
करोड का
मी व्यापाऱ्यांशी चर्चा करत असताना अहमदाबाद आणि दुबईचे आले असताना त्यांना विचारत होतो की आता एवढं टन सोनं जर या ठिकाणी उपलब्ध झालं असेल तर सुरक्षेची काय स्थिती आहे. त्यांनी सर्वांनी एका आवाजात सांगितलं की देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे, इथे आम्हाला कुठलीही भीती नाही आहे, सुरक्षित हे एक्झिबिशन पार पडेल.
येस.
सर, का कारागिरांच्या देखील अनेक समस्या आहे.
महाराष्ट्रात सुरक्षित आहे.
कारागिरांच्या सबलीकरणासाठी सरकार म्हणून काय प्रयत्न करतात?
कारागिरांच्या ज्या समस्या आहेत ते कोणी एकाने सांगण्यापेक्षा त्यांचे जे ऑर्गनायझेशन आहे त्याच्यामध्ये त्यांनी चर्चा विनिमय केली पाहिजे. राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांना काय सुविधा हव्या आहेत तर केंद्र सरकारच्या माध्यमातून काय सुविधा आहेत हव्या आहेत, त्या संदर्भामध्ये काय पॉलिसी चेंज केली पाहिजे, काय सरकारच्या माध्यमातून मदत केली पाहिजे, त्यांच्यासुद्धा ऑर्गनायझेशनचं काय म्हणणं आहे याच्यात सविस्तर चर्चा केली तर निश्चित स्वरूपामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकार आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे अतिशय सकारात्मक दृष्टिकोनातून या व्यवसायाकडे पाहतात. या व्यवसायाला आणखी ताकद मिळाली पाहिजे, स्ट्रेंथनिंग झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून गेल्या पाच दहा वर्षामध्ये अनेक धोरणात्मक निर्णय घेऊन या व्यवसायाला त्यांनी समर्थन दिलेलं आहे, सपोर्ट केलेला आहे. त्यामुळं त्यांची देखील अपेक्षा हीच आहे की आमचं होणार आहे. आणि मी त्यांना सांगितलं की तुमचा या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून अशा पद्धतीचं निवेदन तयार करा, एक प्रपोजल तयार करा, ते राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे, दोन्ही फायनान्स मिनिस्टरकडे द्या. निश्चित तुमच्या मनासारखे निर्णय दोन्ही सरकार घेतल्याशिवाय राहणार नाही.
सध्या चीन नंबर एक वरती आहे ज- जेम्स अँड ज्वेलरीच्या बाबतीत, भारत दुसऱ्या क्रमांकावरती. भारत पहिल्या क्रमांकावर जाण्यासाठी महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारकडून नेमक्या कोणत्या पद्धतीचं यांना पाठबळ दिलं जातं?
मला तर त्याच्यातली एवढी बारकाईने मागणी माहिती नाही आणि मी त्याच्यातला एक्सपर्ट पण नाही आहे. परंतु आमचे संजय शहा मित्र यांनी सांगितलं की चीन पुढे आहे, आपण थोडे त्याच्या मागे आहोत.
परंतु मला असं वाटतं की चीनचं ज्या पद्धतीनं लोकांच्या समोर एक्सप्रेशन आहे की चीनमध्ये जे काही डुप्लिकेशन होतं, त्यामुळं खरी वस्तू आपल्या देशाची जर पटली तर मला वाटतं चीनला मागे टाकण्यात भारत कधीही मागे पुढे बघणार नाही. आणि त्या पद्धतीनं सरकारचा त्यांच्या पाठीशी हात आणि सहकार्य आणि मार्गदर्शन आवश्यकता आहे, ते सरकार दिल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.